भाजपाच्या प्रचार पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद. या पदयात्रेला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मतदारांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. अंबरनाथ नगर परिषदेचा 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार मीना वालेकर, पवन वालेकर, मीनू सिंग व भाजपाचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित कंजुले यांनी उपस्थिती दाखवली. उमेदवारांना मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याची चर्चा असून तरुणांमध्ये पवन सुरेश वाळेकर यांची प्रतिमा सकारात्मक दिसत आहे. नागरी समस्या आणि विकासाच्या अपेक्षाभोवती या प्रभागातील निवडणूक वातावरण तापले आहे. नवी दिशा नवी आशा या घोषणेभोवती प्रभागातील चर्चा रंगत असून भाजपाची हवा याच भावनेतून तयार होत असल्याचे चित्र सध्या तरी स्पष्ट दिसत आहे. अंबरनाथ शहरात एक सामाजिक प्रलय पवन वाळेकर यांची ओळख आहे. त्यांनी सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून समाजहिताची कामे केली आहेत. पवन वाळेकर हे एक अभ्यासू आणि शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा विजय सोपा होणार असल्याची चर्चा आहे. अखेर जनता कोणाला मतदान रूपी आशीर्वाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.